धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा.
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा.
भासे जना भुवरी.
भासे जना भुवरी.
दीक्षा देऊनी जो जगतिया.
दीक्षा देऊनी जो जगतिया.
बद्धास हो उद्धरी.
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा.
वाणीने वदता भागवती कथा.
व्यासा प्रती भासला.
व्यासा प्रती भासला.
तो हा गुरु श्री जनार्दन असा.
तो हा गुरु श्री जनार्दन असा.
पाटांगणी शोभला.
पाटांगणी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरेर्मा सुतोवाच इति राज्ञा गुणानुकथने हरेः ऋषिकेश मनुस्मृत्य वक्तुं प्रचक्रमे. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले आणि सूत शौनकादिकाला सांगतात, शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात. याप्रमाणे सूत म्हणतात, हे शौनकादिका हो, भगवंताच्या ह्या अलौकिक गुणांचं वर्णन केल्यानंतर आणि वेगवेगळ्या भगवान हा कसा अवतार धारण करतो, वेगवेगळ्या पद्धतीने तो विश्वामध्ये कसा प्रगट होतो, भगवंतानीच त्याने वर्णन केलंय. प्रचोदिता येन पुरा सरस्वती, जिने ब्रह्मदेवाला सुद्धा उत्पन्न झाल्यानंतर काय करावं हे कळत नव्हतं, तेव्हा भगवंतानी सरस्वती देवीला आज्ञा केली. प्रचोदिता, प्रचोदिता म्हणजे प्रेरणा दिली. काय? येन सरस्वती, ज्या भगवंतानी सरस्वतीला प्रेरणा दिली आणि ब्रह्मदेवाच्या बुद्धीमध्ये प्रवेश करायला सांगितलं. आणि भगवंत ज्या क्षणी स्मृती मागची सगळी ब्रह्मदेव विसरले होते, विस्मृत झालेले होते, त्या भगवंत ब्रह्मदेवाला सुद्धा ज्या भगवंतानी प्रेरणा देऊन जागृत केलं, असे हे भगवान, त्यांना नमस्कार असो. याप्रमाणे सर्व भगवंताचं गुणवर्णन केलंय. वेगवेगळ्या पद्धतीने भगवान कसा प्रगट होतो हे सांगितलंय. आणि भगवान हा कसा आहे, तर कुणी असो, भक्त जर असेल तर भगवान त्याला मुक्त करतो, ही भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. त्याप्रमाणे इथे भगवान कसा आहे, तो कसा प्रवेश करतो याचं विवरण केलेलं आहे की भुंक्ते गुणान षोडश षोडशात्मकः, षोडश षोडशात्मकः, षोडशात्मक शब्द त्याला वापरलाय. षोडशात्मक हे विशेषण आहे कोणाचं? भगवंताचं. का? तर भगवान 16 गुणांनी प्रगट होतो. हे 16 कोणते? त्यामध्ये 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 प्राण आणि 16वं मन. म्हणजे जीव कसा प्रगट होतो, जीवामध्ये जीवत्व कसं येतं हे यातून आपल्याला दिसेल. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि पंचप्राण असे 15 झाले आणि मन असे मिळून 16. भुंक्ते गुणान षोडश षोडशात्मक, हा 16 कलांचा म्हणा किंवा 16 गुणांचा हा जीव भगवंताचं स्वरूप आहे. सोलंकृशिष्ट भगवान वचांसी मे, याप्रमाणे भगवान हा पपुर्ज्ञानमयम सौम्या यन्मुखांबुर सोहा, भगवंताच्या या अलौकिक लीला कथा आता पुढे सांगायला सुरुवात करतात की नारद आणि ब्रह्मदेव यांचा संवाद कसा झाला ते या ठिकाणी सांगतात. कारण नारदाने प्रश्न विचारला होता की भगवंता मला ज्ञान सांगा, असं म्हटल्यावर ब्रह्मदेवाने जे ज्ञान सांगितलं हे ज्ञान या ठिकाणी तत्वज्ञानाच्या स्वरूपामध्ये नारद विचारतात, देवदेव नमस्तेस्तु भूतभावन पूर्वज तद्विजानीह ज्ञान तत्निदर्शनम. भगवंता, हे ब्रह्मदेवा, भगवंताचं अलौकिक ज्ञान कसं आहे, भगवान कसा प्रकट होतो, तो आपली आत्मशक्ती कसा प्रकट करतो आणि आत्मशक्तिमवष्टभ्य, भगवान आत्मशक्तीने कसा प्रकट होतो, स्वतःची आत्मशक्ती तो व्यक्त करतो. आणि या ठिकाणी भगवंताला जो शब्द वापरलाय तो पुरुष असा एक शब्द या ठिकाणी आहे. पुरुष म्हणजे काय? पुर म्हणजे हा देह, पुरामध्ये जो राहतो, पुरीषु शेते, त्याला पुरुष असं म्हणायचं. आपण स्वतःला पुरुष म्हणतो, पण केवळ लिंगवाचक शब्द नाहीये हा. पुरुष म्हणजे लिंगवाचक आणि स्त्री म्हणजे लिंगवाचक असा शब्द नाहीये. मग पुरुष म्हणजे काय? ते म्हणतात पुरुष म्हणजे पुर म्हणजे घर, पुर म्हणजे राहण्याचं ठिकाण, हा देह म्हणजे पूर आहे आणि या पुरामध्ये जो राहतो त्याला पुरुष, पुरीषु शेते, जो राहतो त्या ठिकाणी निवास करतो त्याला पुरुष असं म्हणायचं. आणि या पुरुषाचं लक्षण त्यांनी सांगितलेले या श्लोकामध्ये ते म्हणतात की भगवान कसा आहे तर तो 16 अशा प्रकारच्या गुणांनी युक्त आहे. भूतैर्महद्भिर्य इमाः पुरो विभुः निर्माय शेते यदमूषु पुरुषः भुंक्ते गुणान् षोडश षोडशात्मक सोलंकृशिष्ट भगवान वचांसि मे. हा भगवान हा यदमूषु पुरुषः असा शब्द वापरलाय. तेव्हा या संदर्भात थोडं 5 मिनिटं चिंतन आपण करू की पुरुष काय, तर या पुरामध्ये जो राहतो त्याला पुरुष असं म्हणतात. भगवान या पुरुष संकल्पनेमध्ये संत दासोपंतांनी त्यांच्या गीतार्णवामध्ये पुराष्टकाची एक संकल्पना मांडलेली आहे. 15व्या अध्यायामध्ये, हा अध्याय प्रकाशित नाहीये, त्या 15व्या अध्यायामध्ये पुराची संकल्पना मांडलेली आहे. पुराष्टक, 8 प्रकारचे पूर आहेत. 8 प्रकारचे पूर म्हणजे शरीर आहेत. कोणते? ते म्हणतात, दासोपंतांनी शब्द असा वापरलाय, या परी जीवाचे बिढार आनंदमय कोश घर. जीवाचे आश्रयस्थान काय? तर आनंदमय कोश हे त्याचं आश्रयस्थान आहे. यापरी जीवाचे बिढार, बिढार म्हणजे राहण्याचं ठिकाण, आनंदमय कोश घर. पण या आनंदमय कोश घरात जरी तो राहत असला तरी तो 8 घरात फिरतो असं दासोपंत म्हणतात. हे 8 घरं कोणते आहेत? तर ते म्हणतात विषय पंचक, 5 विषय, शब्द रूप रसगंध स्पर्श हे 5 विषय, 5 इंद्रिय, त्या विषयाचं ज्ञान घेणारे इंद्रिय 5, कर्मेंद्रिय 5 आणि ज्ञानेंद्रिय 5. या पद्धतीने हा इंद्रिय म्हणजे विषय हे एक घर, इंद्रिय हे दुसरं घर, ज्ञानेंद्रिय हे तिसरं घर, प्राणादी वायू पंचप्राण हे चौथं घर, अंतःकरण पंचक हे पाचवं घर, अविद्या हे सहावं घर, काम विषय हे सातवं घर, याला संचित असं म्हणायचं. काम म्हणजे इच्छा, संचित, आणि कर्म जे आपण करतो क्रियमाण ते आठवं घर. अशा 8 घरामध्ये हा जीव फिरतो. या ठिकाणी जीव हा देखील चैतन्यमयच आहे, तो देखील भगवंतच आहे, पण तो या घरामध्ये स्वतःला विसरतो, ही भूमिका आहे. याप्रमाणे हे वर्णन केल्यानंतर भगवंताचं व्यापक स्वरूप या ठिकाणी सांगतात. भगवान हा विश्व कसा निर्माण करतो हे सांगतात. भगवान विश्व कसा निर्माण करतो? आत्मशक्ती अवष्टभ्य, स्वतःची आत्मशक्ती आत्मसात करून ऊर्ण नाभी रिवाक्लमः. सगळीकडे एकच दृष्टांत सर्वत्र आपल्याला दिलेला दिसतो, ऊर्ण नाभी, याच्याशिवाय दुसरा दृष्टांत नाही. ऊर्ण नाभी म्हणजे कोष्टी किंवा कोळी. हा कोष्टी काय करतो? आपल्याच शरीरातून आपला धागा किंवा तंतू तोंडामधला बाहेर काढतो, त्या तंतूवर तो खेळतो आणि तोच तंतू नंतर पोटामध्ये घेतो. ज्या तंतूवर तो खेळतो, जो तंतू त्याने आपल्या तोंडातून निर्माण केलेला असतो, एक तंतुमय धागा आपल्या तोंडातल्या लाळेचा, त्यावर तो खेळतो, त्यावर तो अनेक किडे पकडतो आणि नंतर तोच तंतू आपल्या पोटामध्ये सामावतो. त्याप्रमाणे भगवान आपल्यातूनच विश्व निर्माण करतो, त्या ठिकाणी स्वतः क्रीडा करतो, लीला करतो आणि नंतर हे सगळं विश्व ब्रह्मांड आपल्यामध्येच विलीन करून घेतो. याप्रमाणे त्याने असं म्हटलंय की भगवान कशा पद्धतीने हे विश्व निर्माण करतो, पालन करतो आणि संहार करतो.
याप्रमाणे ते सांगतात, भगवान ऊर्ण नाभिरिवाक्लमः नाहं वेद परम ह्यस्मिन नापरम न समं विभो नामरूपगुणैर्भाव्यम सदसत् किंचिदन्यतः. भगवान वास्तविक नामरूपाच्या पलीकडचा आहे. तो सत आणि असत हा दोन्ही प्रकारचा नाहीये, परंतु आपल्याला तो तसा वाटतो. हे विश्व कसं निर्माण करतात याचं सूत्र त्यांनी सांगितलंय. हे मी थोडक्यात सांगणार आहे, कारण या संबंधीचं अधिक विस्ताराने विवरण आपल्याला तिसऱ्या स्कंधामध्ये कपिल महामुनींच्या चरित्रामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणून हे थोडक्यामध्ये मी याचं विवरण करणार आहे आणि भागवतकारांनी सुद्धा केवळ एकाच अध्यायामध्ये याचं विवरण केलेलं आहे. यामध्ये द्रव्य द्रव्य कर्मच कालश्च स्वभाव जीव एवच. जीव म्हणजे काय? आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, जीव काय हो, जीव म्हणजे काय? ते म्हणतात द्रव्य, कर्म, काळ, स्वभाव म्हणजे जीव. द्रव्य हे द्रव्य म्हणजे उपादान कारण, जे निर्मिती कारण आहे त्याला द्रव्य असं म्हणायचं. निर्मिती कारण काय? कर्म हे आपलं निर्मिती कारण आहे. कर्मामुळे आपण जन्माला येतो. कर्म आपल्याला दिसत नाही, पण कर्म हे आपल्या प्रत्येक गोष्टीच्या सोबत असतं. हे द्रव्य आहे. काल, काल म्हणजे काय? काळ म्हणजे काळ जो क्षोभन करतो. आता काळ शब्दाचा आपल्याला अर्थ टाइम असा इंग्रजीत सांगता येईल, परंतु मी थोडं वेगळं उदाहरण देतो. आपण नेहमी महिला किंवा घरामध्ये काम करताना दही लावतो आपण. हे दही लावताना आपण आधी साय टाकतो, त्यामध्ये दूध टाकतो आणि विरजण लावतो. विरजण लावल्या लावल्या दही होतं का हो? नाही, नाही होत. आणि विरजण लावून फ्रीजमध्ये ठेवलं तर दही होईल का? नाही होणार, कारण तिथं काळाचा परिणाम होणार नाही. म्हणून हे विरजण लावल्यानंतर जर बाहेर ठेवलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ते आंबट झालेलं दिसतं. म्हणजे दह्याचं परिवर्तन, रूपांतर हे कधी होतं? काळ गेल्यानंतर. हा काळ आहे. काळाचा परिणाम काय आहे? तर काळाचा परिणाम फुल उमलणं हा काळाचा परिणाम आहे. फुलाचं मुकुलित होणं हा काळाचा परिणाम आहे. दुधाचं दही होणं हा काळाचा परिणाम आहे. आपण तारुण्याचा वार्धक्य येणं हाही काळाचा परिणाम आहे. तेव्हा काळ हा सगळ्या गोष्टीला कारण आहे. आणि म्हणून या ठिकाणी मूळ द्रव्य म्हणजे आपलं कर्म, त्यानंतर काळ. अनेकदा लोक म्हणतात, प्रश्न विचारतात, का हो आम्ही एवढं एवढं पुण्य केलं, मग कुठे गेलं आमचं पुण्य, मग आम्हाला दुःख. आपण किती पुण्यकर्म केलं तरी ते पुण्य फलोन्मुख होण्यासाठी काळ यावा लागतो. जसं आपण एखादं फळ आहे ते पिकायला आत्ता फळ आलं की लगेच पिकेल का? नाही, त्याला काळ जाऊ द्यावा लागेल. तेव्हा हा काळ म्हणजेच टाइम, हा टाइम फॅक्टर फार महत्वाचा आहे. पहा किती सूक्ष्म विचार भौतिक शास्त्राच्या अनुषंगाने यांनी केलेला आहे. ते म्हणतात की द्रव्य म्हणजे उपादान कारण, त्यानंतर काल क्षोभ कारण, म्हणजे कधी ते प्रगट व्हावं हे आपण नाही सांगू शकत, भगवंताच्या हातात आहे, काळ देवाच्या हातात आहे, कधी कोणत्या कर्माचं कधी फळ द्यायचं हे देवाच्या हातात आहे. फळ तुम्हाला मिळणारच आहे, पण ते कधी मिळणार आहे हे भगवंताच्या हातात आहे. म्हणून त्यानंतर स्वभाव, स्वभाव म्हणजे परिणामाचा हेतू आणि जीव हा त्याचा भोगता आहे. याप्रमाणे जीव म्हणजे काय, तर द्रव्य कर्मच कालश्च स्वभावो जीव एवच वासुदेवात परो ब्रह्मन ज्ञार्थोस्ति तत्वतः. आणि ब्रह्म भगवान हा या विश्वामध्ये भगवंताशिवाय दुसरी वस्तू नाही. याप्रमाणे नारायण परालोका नारायण परामखा हा नारायण परो योग नारायण परंतपः. या जगामध्ये भगवंताशिवाय दुसरी कोणतीच वस्तू नाही, भगवंताच सर्वत्र सर्व गोष्टीला कारण आहे. याप्रमाणे कालम कर्म स्वभावंच मायेशो माया स्वया. भगवान काय करतो, तो मायेच्या आश्रयाने हे विश्व निर्माण करतो आणि देव काही आपल्या पदरचं काही देत नाही. तुकाराम महाराजांनी म्हटलंय, नाही देवापाशी मोक्षाचे गाठोडे, देवाजवळ काही मोक्षाचं गाठोडं नाही, हे घे तुला मोक्ष म्हणून, तुमच्या कर्मानेच तुम्हाला ते मिळणार आहे. देव आपल्याला काहीही स्वतःच्या पदरचं देत नाही, तुमचं देतो, पण तुमचं देण्यासाठी मात्र कधी द्यायचं हे त्याच्या हाती आहे. म्हणून जसा भेटो वापरणं हे त्या त्या राष्ट्राच्या हातात आहे, तसं भगवंताच्या हातात तो भेटोय. याप्रमाणे कालम कर्म स्वभावंच मायेशो माया स्वया, काल कर्म स्वभाव आणि माया, या मायेच्या साह्याने भगवान आपल्या स्वतःला प्रगट करतो. मायेच्या द्वारे प्रगट करतो म्हणजे काय, माया काय, रूप आणि गुण हे मायेचे गुण आहेत, म्हणून तो रूपात्मक होतो आणि गुणात्मक होतो. मायेचा साह्य घेतो म्हणजे त्याला काही मायेच्या साह्याची गरज आहे असं नाही, पण मायेचे गुण त्यामध्ये येतात, कारण रूप आणि गुण हे मायेचे. भगवान हा चैतन्यमय आहे, परंतु प्रगट झाला की त्याला हे गुण आणि रूप रूप लागतात. मग गोपाल कृष्ण म्हटला की तुमच्या समोर बासरी धारण केलेला, त्याचप्रमाणे मयूरपिच्छ धारण केलेला, पिवळा पितांबर धारण केलेला, हे चित्र दिसतं का? हे भगवंताचं कृष्ण रूप आहे. राम म्हटलं की हातात धनुष्य, का बरं कृष्णाला काय धनुष्य येत नव्हतं का? नाही नाही, पण कृष्ण म्हटलं की बासरी, कृष्ण म्हटलं की सुदर्शन चक्र, राम म्हणजे धनुष्य. हे जे ते गुण आहेत त्या त्या व्यक्तीचे नव्हे तर भगवंताचे. याप्रमाणे कालात गुण व्यतिकर परिणाम स्वभावतः, काळ गुण व्यतिकर परिणाम आणि कर्म हा माणसाला जन्माला कारणीभूत आहे. याप्रमाणे काळ म्हणजे सत्व रज तम या गुणांच्या रूपाने काळ प्रगट होतो. सात्विकता, राजस आणि तामसपणा हा कमी अधिकपणा झाला की हे महत्तत्व आता हे विश्व कसं निर्माण होतं ते सांगतात. कमी अधिकपणा झाल्याबरोबर विश्वाची निर्मिती होते. बदल का होतो? आधी साम्यावस्था असते आणि नंतर साम्यावस्था यामध्ये थोडा बदल झाला. जसं उदाहरणार्थ पाणी आहे, शांत पाणी आहे, शांत जलाशय आहे, अगदी जणू काही आरस पाणी, आपल्याला वाटतं आरसाच आहे, इतकं स्थिर पाणी. पण एकदम त्यामध्ये वारा शिरला. वारा शिरल्याबरोबर काय झालं? ते म्हणतात एकदम तरंग उत्पन्न झाले. हे तरंग निर्माण झाल्याबरोबर का बरं तरंग उत्पन्न झाले? उडे त्या वायूने, वायू एकदम वायूने हालचाल निर्माण केली. आतापर्यंत काय होतं? तरंग नव्हते का? नव्हते. पण पाणी नव्हतं का? पाणी होतं, पण दिसत नव्हतं. आपल्याला वाटलं की हे आरसा आहे, हे प्रतिबिंबच जणू काही आपल्याला पडावं आकाशाचं असं वाटलं. आणि एकदम या ठिकाणी वारा त्यामध्ये आल्याबरोबर बदल झाला. मरुल्लीलालो लहरिलुलितांभोज पटले स्खलत पांसोव्रात स्फुरण विकसत कौकुमरची. या ठिकाणी मरुल्लीला लोल लहरी लुलितांभोज पटले, या ठिकाणी मरुल्लीला, मरुल्लीला म्हणजे वाऱ्याची लीला, वाऱ्याने सहज प्रवेश केला आणि पाणी हललं. पाणी हललं की लाटा निर्माण झाल्या, लाटा निर्माण झाल्या की त्या ठिकाणी हालचाल निर्माण झाली. ही का झाली याचं उत्तर नाही देता येणार. याचं उत्तर एवढंच आहे की भगवंताची इच्छा. तसं आधी साम्यावस्था असते आणि साम्यावस्थेमधून मायेचा प्रवेश झाला की बदल सुरू होतो. याला म्हणतात महत्तत्व. महत्तत्वातून अहंकार म्हणजे तमोगुण निर्माण झाला, नंतर पंचमहाभूत निर्माण झाले, अहंकाराचा प्रवेश झाला, त्यातून आकाश निर्माण झालं. मग पंचमहाभूत, पंचतन्मात्रा, पंचमहाभूत, ज्ञान, मन इत्यादी देवता, क्रियाशक्ती, म्हणजे अहंकारातून हे सगळं निर्माण होतं. मी फार व्हावं असं भगवंताला वाटलं आणि त्यातून हे निर्माण झालं. अहं बहुश्याम प्रजायेय असं वर्णन त्यांनी उपनिषदात केलेलं आहे. द्रव्यशक्ती, क्रियाशक्ती आणि ज्ञानशक्ती. भगवान तीन रूपाने मायेच्या सात दृष्टिकोनातून ह्या विश्वामध्ये प्रगट होतो. द्रव्यशक्ती, क्रियाशक्ती आणि ज्ञानशक्ती. द्रव्यशक्ती म्हणजे पंचमहाभूत, क्रियाशक्ती म्हणजे इंद्रियादी देवता आणि ज्ञानशक्ती म्हणजे अंतःकरण पंचक किंवा पंचज्ञानेंद्रिय. याप्रमाणे तामस अहंकारातून आकाश निर्माण होतं, आकाशातून वायू निर्माण झाला, वायूतून तेज निर्माण झालं, तेजातून पाणी निर्माण झालं आणि पाण्यातून पृथ्वी निर्माण झाली. ही निर्मिती प्रक्रिया आहे.
आणि जेव्हा हे परत भगवंताच्या शरीरात लीन होतं तेव्हा ते उलट पद्धतीने होतं. आधी पृथ्वी पाण्यामध्ये, पाणी तेजामध्ये, तेज वायू, वायू आकाशात, आकाश अहंकारात, अहंकार महत्तत्वात, महत्तत्व मायेत आणि माया परब्रह्मात लीन होते. याप्रमाणे त्याने वर्णन केलंय की भगवान कसा प्रकट होतो, विश्व कसं निर्माण करतो. ज्ञानशक्ती क्रियाशक्ती बुद्धी प्राणश तैजसौ. याप्रमाणे रूपवत स्पर्शवत चांभो घोषवच्च परान्वयात. या ठिकाणी घोष शब्द वापरलाय, घोषवत चांभो. घोष म्हणजे काय? या ठिकाणी उच्चार, भाषा कशी निर्माण झाली याचं वर्णन केले. रूपवत स्पर्शवत चांभो, स्पर्श, स्पर्शवत चांभो. या ठिकाणी स्पर्श म्हणजे क ख ग ग ङ, म्हणजे क पासून क ख ग ग ङ, च छ छ झ य, ट ठ ड ढ ण, त थ द ध न, प फ ब भ म इथपर्यंत जे आहेत त्याला स्पर्श वर्ण असं म्हणतात. तेव्हा अशा पद्धतीने हे वर्ण निर्माण झाले. या भारती म्हणजे भाषा कशी निर्माण झाली, ते भाषेचे प्रकार किती आहेत. भाषा एक प्रकारची नाही, तिला खूप नाव आहेत. कोणते नाव आहेत? ते म्हणतात ब्राह्मी तु भारती भाषा गीर्वाण वाणी सरस्वती व्याहार उक्तीर्लपितम भाषितम वचनम वचाहा. इतके प्रकार आहेत. ब्राह्मी, तिला ब्राह्मी म्हणतात, भारती म्हणतात, भाषा म्हणतात, गीर्वाण म्हणतात, वाणी म्हणतात, सरस्वती म्हणतात, व्याहार म्हणतात, उक्ती म्हणतात, लपित म्हणतात, भाषित म्हणतात, वचन म्हणतात आणि वचाहा म्हणतात. 12 प्रकार. बोलणे, वक्तृत्व, वाणी म्हणजे ध्वनी, देवता, संवाद, जाहीर बोलणं, निरर्थक बडबड आणि अभिव्यक्ती बोलणं, या सगळ्याला मिळून आपण भाषा म्हणतो. ही कशी निर्माण झाली तर भगवंताच्याच प्रेरणेतून निर्माण झाली. म्हणून आपण म्हणतो ना, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा भाषेचे प्रकार आपण मानतो. याप्रमाणे ते म्हणतात भगवंतांनी हे निर्माण केलं. आणि सत सद सत्वमुपादाय चोभयम सुरुद्धा, भगवान सत आणि असत या दोन्हीद्वारे, सत म्हणजे काय? भगवंताचं मूळ स्वरूप हे सत्य आहे आणि असत म्हणजे मायेचे गुण आहे. या दोन्हीचं एकत्रीकरण. आता उदाहरण फक्त देतो की तुम्ही सोनाराकडे गेला आणि सोनाराला सांगितलं की आम्हाला याचा एक सुंदर हार तयार करून द्या, सोन्याचा हार तयार करून पाहिजे, चपला हार तयार करून पाहिजे. असं म्हटल्यानंतर ते म्हणतात ठीक आहे, काही हरकत नाही. मग तुम्ही विचारता, ते म्हणतात त्याला थोडा बट्टा लागेल. का बरं? डिझाईन आहे, डिझाईन म्हटलं की बट्टा लागेल. हा बट्टा म्हणजे काय? थोडं तांब मिसळावं लागतं, थोडं तांब्याचा गुण त्यामध्ये त्या सोन्यात. मग परिपूर्ण सोनं आहे का? नाही. 24 कॅरेट सोन्याचा अलंकारच होऊ शकत नाही, कारण ते वळत नाही.
24 कॅरेट सोनं याला आपल्याला डिझाईन करता येत नाही, त्याला अलंकृत करता येत नाही. त्याला जर सुंदर नटवायचं, सजवायचं, अगदी देखणं रूप करायचं असेल तर त्याला थोडा बट्टा लावावा लागतो, म्हणजे थोडा तांब्याचा अंश त्यामध्ये घालावा लागतो, तरच हे तयार होतं. तसं हे जग म्हणजे काय? जग म्हणजे भगवंताचं आणि मायेचं मिळून रूप आहे, म्हणून ते बट्टा रूपामध्ये. तर आपल्याला यातली माया कोणती आहे, तांब्याचा भाग कोणता आहे कळलं पाहिजे. बाकी सगळं भगवंत स्वरूप आहे, पण थोडी तांब्याचा भाग बट्टा त्यामध्ये आहे. हा बट्टा वजा करून मग पुढे आपण जर ते सोनं विकायला गेलो तो बट्टा वजा करून आपल्याला पैसे मिळतात, कारण मायेचा भाग वजा करावा लागेल. माया शिल्लक राहत नाही, कारण ती असत स्वरूपाची आहे. म्हणून सत आणि असत, सोनं आणि थोडं तांब मिळून अलंकार तयार होतो, त्याप्रमाणे हे जग सुद्धा सत आणि असत यांचं मिळून तयार होतं. ते म्हणतात कालकर्म स्वभावस्थो जीवो जीवम जीवयत. हा जीव काय, जीव कसा निर्माण झाला? तर काल कर्म स्वभाव. मगाशी सांगितल्याप्रमाणे काळ आला. आपल्याला खूप वाटतं की काय हो, किती दिवस झाले मुलगाच झाला नाही, किती दिवस झाले नातूच झाला नाही. ते म्हणतात नाही, काळ आल्याशिवाय तुम्हाला तुमची कूस उजवणार नाही. हा काळ भगवंताच्या हातात आहे. आणि म्हणून आपण किती जरी प्रयत्न केले तरी काही गोष्टी भगवान हातात ठेवतो. जसा काळ आला तरच एखादं फळ पिकतं, काळ आला तरच आपलं काम होतं, काळ जर आला नाही तर काम होत नाही. अहो पांडव इतके कृष्णाच्या सोबत होते, पण जोपर्यंत काळ येत नव्हता तोपर्यंत त्यांना वनवासच होता आणि नंतर अज्ञातवासही होता. काळ आल्यावर त्यांना राज्य मिळालं का? भगवान जवळ असून? हो, भगवान काळ रूपच आहेत. भगवंत सुद्धा म्हणतात की काळ हा माझ्या हातात आहे आणि काल स्वरूप माझं आहे, म्हणून हे सगळं जग व्यवस्थित चाललेलं आहे. या ठिकाणी सूर्य, चंद्र, तारका हे ज्या फिरतात किंवा प्रकाश देतात ते काळावरच अवलंबून आहे आणि विशिष्ट काळानंतर हे सगळं नष्ट होणार आहे. म्हणून ते म्हणतात काल कर्म स्वभाव. काल कर्म, आपलं आपलं कर्म. अहो खूप जवळजवळ एका वेळेस जन्माला आलेले दोन भावंड आहेत. अहो ते आपण म्हणतो ना जुळे आहेत. अहो जुळे असू द्या, पण कर्म दोघांचं सारखं नाही. जुळे असू द्या, त्यांची पत्रिका सारखी असू द्या, जन्म एका वेळेला होऊ द्या, एकाच नक्षत्रावर होऊ द्या, मग एका नक्षत्रावर जन्म झाला तर पत्रिका सारखीच यायला पाहिजे. ते म्हणे हो यायला पाहिजे, पण कर्म प्रत्येकाचं भिन्न आहे पूर्वजन्मातलं, म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात. कधी सुखाचा काळ येतो, कधी दुःखाचा काळ येतो, ते आपल्या आपल्या कर्मावर अवलंबून आहे. म्हणून कर्म हे भगवंतानी एक स्वतंत्र गोष्ट ठेवलेली आहे आणि हे कर्म तुम्ही जे करत जाता ते कर्माचं फळ तुम्हाला प्राप्त होणारच. म्हणून कर्मण्येवाधिकार असते. कर्म हे तुमच्या करणं हातात आहे. कर्मण्येवाधिकार असते. मा फलेषु कदाचन, फळाची अपेक्षा करू नको का, फळ देण्याचा अधिकार माझा आहे. असो, याप्रमाणे कारण कालकर्म स्वभाव असतो. जीवो जीव म जीवयत सेव पुरुषस्तस्मा दंडम निर्विद्य निर्गतः. याप्रमाणे आता हे एक मोठं अंड सांगितलंय. कोणतं अंड? ब्रह्मांड. ब्रह्मरूप हे अंड आहे आणि या अंडामध्ये जीव आहे, त्यामध्ये काल आहे, कर्म आहे, स्वभाव आहे, जीवतत्व आहे, माया आहे, हे सगळं आहे. पण हे अंड जेव्हा फुटतं तेव्हाच भगवान प्रगट होतो. अंड कधी फुटतं? जेव्हा भगवंताची इच्छा होते. आणि त्यातून भूर्लोक, भूलोक, यम, त्याचप्रमाणे जनलोक, सत्यलोक, त्याचप्रमाणे अतल, वितल, तल, सुतल, महातल, पाताल हे सगळे लोक, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे सगळे प्रगट होतात. भूर्लोक कल्पिता पद्भ्याम भूर्लोक नाभिता स्वर्लोक कल्पितो मूर्धा इति वा लोककल्पना. हे सगळं भगवंताचं स्वरूप आहे. पाय त्यांचे, भगवंताचे जे पाय आहेत ते हे सगळे पाताल आहेत. त्याचप्रमाणे गुल्फा ह्या महातल आहेत, जानू हे सुतल आहे, कटी हे भगवंताची उर्मी, ही उर्वी म्हणजे भूमी आहे. त्याचप्रमाणे मूर्ध्न हा सत्यलोक आहे, ब्रह्मलोक आहे, ग्रीवा हा जनलोक आहे, हृदा हा स्वर्लोक आहे. त्याचप्रमाणे ह्या हृदय हा महर्लोक आहे आणि भूर्लोक कल्प. याप्रमाणे भूर्लोक, भूलोक, जनलोक हे सगळे भगवंताचं स्वरूप आहे. अगदी आपाद मस्तक, भगवंताच्या मस्तकापासून पायापर्यंत हे सगळं विश्व निर्माण झालेलं त्यांनी सांगितलं. आता यानंतर विराट स्वरूपाच्या विभूतीचं जे वर्णन करतील, ब्रह्मदेव नारदाला सांगतात, हे नारदा, हे भगवंतानी हे विश्व निर्माण केलं, हे कसं केलं, त्याचं तत्व काय? तर वाचा वन्हेर मुखम क्षेत्रम छंदसाम सप्त धातवाहा. आता या ठिकाणी वाचा, या वाचेमध्ये अग्नितत्व कसं आहे आणि भगवंतानी प्रत्येक ठिकाणी हे तत्व कसं निर्माण केलंय. प्रत्येकामध्ये जलतत्व कुठे आहे? पाण्यामध्ये जसं जलतत्व आहे, हे जलतत्व माणसाच्या जिभेत आहे. अग्नी हा देखील माणसाच्या जिभेत आहे, जिव्हेमध्ये. त्याप्रमाणे ऐकण्याचं तत्व कानात आहे, वास घेण्याचं तत्व नाकात आहे, त्याचप्रमाणे पाहण्याचं रूपाचं तत्व डोळ्यात आहे. अशा तत्वाच्या दृष्टिकोनातून आता जे विवरण करतील आणि नंतर 24 अवताराचं जे विवरण करतील त्या संबंधीचं जे चिंतन आहे ते उद्याच्या आपल्या भागवतामध्ये होईल. आज जरा घाई असल्यामुळं मी थोडा कमी भाग घेतला. कुंडली उद्याची वेळ आपली नेहमीची 10 ते 11 हीच राहील. हरे नमः. पुंडलिक वरदे विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव. श्रीमज्जनार्दन गुरुमूर्तये नमः. हरे राम.